माणुसकीची भिंत मदत केंद्र उपजिल्हा रुग्णालय येथे निवारा व अन्नदानाकरिता आमदार इंद्रनील भाऊ यांच्याकडून लोखंडी शेड प्रदान. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम, पुसद तालुका प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार, पुसद, जिल्हा यवतमाळ येथील उपजिल्हा रुग्णालय येथे माणुसकीची भिंतकडून मागील 8 वर्षापासून अविरत रुग्ण, त्यांचे नातेवाईक व पुसदमधील बेघर गरजूंना अन्नदान केले जाते. परिसरातील दात्यांच्या व शुभचिंतकांच्या मदतीने दररोज दिवसातून दोन वेळा जेवण वाटप केलं जातं. हे मदत केंद्र उघड्यावर असल्याने तिथे ऊन व पावसापासून संरक्षण करण्यासाठी लोखंडी शेडची अत्यंत आवश्यकता होती. हे कळताच मानवीय संवेदनशीलतेसाठी प्रसिद्ध असलेले आमदार इंद्रनील नाईक यांनी लोखंडी शेड दिलं. आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांनी त्यांच्या पत्नी सौ ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त 40 बाय 14चे लोखंडी शेड देत माणुसकीच्या भिंतीला अधिक बळकटी आणली. या शेडमुळे रुग्ण, त्यांच्या नातेवाईकांना ऊन, पाऊस यापासून संरक्षण होणार आहे. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी माणुसकीच्या भिंतीच्या सर्व सदस्यांनी व महिला सदस्यांनी त्यांचे आभार मानले. यावेळेस आमदार इंद्रनील नाईक, मोहिनीताई नाईक, डॉक्टर मिनल भेलोंडे, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय पुसद व माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्य व माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगली गोष्ट म्हणजे आज माझी पत्नी मोहिनीचा वाढदिवस. सर्वप्रथम तर तिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमचं लग्न झालं तेव्हापासून तिचं सहकार्य किंवा तिचं मन हा माणुसकीची भिंत इथेच रमलेला असतो. आणि तिचं म्हणणं असतं की जे काही करायचं, आपल्या दोघांचा वाढदिवस असेल, हे माणुसकीच्या भिंतासाठीच करायचं आपल्याला. मी सन्माननीय पंकजपाल महाराज आणि गजूभाऊ यांचं मी इथे खूप खूप अभिनंदन करतो की आम्ही जरी जनतेची सेवा आम्ही राजकारणाच्या माध्यमातून करत असाल तरी ते आमचं कर्तव्य म्हणून किंवा एक नोकरीसारखं म्हणून आम्ही ते करतो. पण खरी सेवा हे गजूभाऊ आपण माणुसकीच्या भिंतीच्या मार्फत आपण करता. आणि यांच्या गरजा लक्षात ठेवून मागच्या काही दिवसापासून इथे मागणी होती की फार छोटंसं त्यांचं एक स्थापना आहे, ते एक वास्तू फार लहान आहे आणि त्याच्यातून ते वाटप करतात आणि पावसाळ्यात तर पाण्यात भिजत किंवा उन्हात उभं राहून लोकांना खावं लागायचं, जेवण करायचं. मग एक शेडची मागणी होती म्हणून मागच्या काही दिवसापासून आम्ही मोहिनीचं आणि आमची चर्चा सुरू होती. तर मोहिनीचं म्हणणं आलं की माझ्या वाढदिवसाला तुम्ही दुसरं काही मला गिफ्ट न देता इथे जर एक शेड उभारून दिला तर मला सर्वात जास्त आनंद होईल. म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि मागच्या 2 दिवसात हा शेड इथे उभारणे करून हे जनतेच्या सेवेसाठी आज तिच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण इथे याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. मी परत एकदा माणुसकीची भिंत आणि गजूभाऊ आणि पंकजपाल महाराज व सर्व टीमचे इथे आभार व्यक्त करतो की जनतेच्या प्रती, समाजाच्या प्रती आपली जी संवेदनशीलता दाखवता आपण, त्याला आम्ही सलाम करतो आणि धन्यवाद करतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.